पहिले आता संभाजीनगरचा 9 तारखेचा आंदोलन आमचं आहे. 9 ऑगस्टला संभाजीनगरच्या आंदोलनातून सरकारची भूमिका काय आहे या सगळ्या गोष्टी तपासूनच आपण सगळ्यासमोर निर्णय घेऊ. आम्ही पहिले सांगितलं आहे का आम्ही जे काही 15-20 मुद्दे मांडलेले आहेत सरकारसमोर, ते सरकारनं बगर शर्त मंजूर करून त्याचे GR काढले तर आम्ही निवडणूकच लढणार नाही ना, आम्ही सोडून देऊ विधानसभा. मुद्दे आहेत तर आम्ही आमदार आहोत, मुद्दे संपले तर मग आमदाराची गरज नाही.
तिसऱ्या आघाडीमध्ये आता तुम्ही एक तिसरी आघाडी करण्याचा प्रयत्न करताय, अशामध्ये आता तुम्हाला शेतकरी नेत्यांकडून एका आघाडीमध्ये बोलावण्याचा प्रयत्न होतो, कसं पाहता?
मी कुठलीही तिसरी आघाडी करत नाही. शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांची आघाडी राहील. हे बाकीचे सगळे आघाडी नियुती हे तिसरी आघाडीमध्ये जाऊ शकतो. आमची आघाडी पहिली राहील. आम्ही म्हणून काय तिसरी आघाडी म्हणतो तुम्ही लहान आहे म्हणून, असं थोडं आहे काही. याची आघाडी आहे, याची युती आहे, तर आमचं अधिक दुसरं काही देऊ, आम्ही दल करू त्याचं. तिसरी आघाडी गिघाडी नाही, ते भरपूर झाल्या तिसऱ्या आघाडीचे प्रयोग. आता आमचा प्रयोग राहील आणि तो शेतकरी शेतमजुरांचा प्रयोग राहील.
दिव्यांग.